घर म्हणजे जसं आपल्या गावी असतं, घरात बसवतात त्या पद्धतीचं बनवलेलं आहे.
हा.
तर हे म्हणजे कोणाला कल्पना कोणाला सुचली करायची?
सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती चालू आहे, स्त्रियांवरती किती अत्याचार वगैरे होत आहे.
हो बरोबर, बरोबर.
पूर्वीच्या काळी महाराजांच्या काळी असं नव्हतं.
या वर्षी मी पाहतोय की ही आपण जी Ganpati जी या स्वरूपाची आहे ती कागदी मूर्तीमध्ये ना.
हो, कागदी.
आणि समोर आपण पाहू शकतो काळ भैरव स्वरूपात आहेत. मूर्ती खूप सुंदर आहे. बाजूला श्वान आहेत.
आता तुम्ही जी मूर्ती बघताय ती 26 फुटाची मूर्ती आहे.
ओके.
टोटल 26 फूट या.
आत गेल्यावर श्री वैष्णोदेवीचे दर्शन घेता येते. त्यानंतर आपल्या सिंहासनावर विराजमान झाले आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आतमध्ये आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर तुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी युट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. की जसं की तुम्हाला माहिती आहे गणेशोत्सव सण सुरूच आहे, पण काही कारणामुळे आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन करता आले नाही, त्यासाठी तुमची मनापासून माफी मागतो. तर आपण आज चाललो आहोत अंधेरी आणि विलेपार्ले येथील गणपती बाप्पाचे दर्शन करायला. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच सर्वात पहिलं आपले जे आमच्या पाठीमागे जे गणपती बाप्पाचं मंडप आहे तिकडच्या गणपती बाप्पांचे आपण दर्शन करणार आहोत. त्यानंतर बाकीच्या गणपती बाप्पांचे आपण दर्शन करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर सर्वात पहिलं आपण आपले जे पाठीमागे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचे आपण दर्शन करूया. त्याच्यानंतर मग पुढे आपण दर्शनाला वळूया. आपण आता आलो आहोत नवतरुण मित्र मंडळ, नवतरुणचा इच्छापूर्ती गणपती बाप्पा. इकडचे आपण गणपती बाप्पाचे दर्शन करणार आहोत. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण. तर दादा सर्वात पहिलं तर सगळ्यांना गणपती बाप्पा तर मी डेकोरेशन पाहिलं आपल्या गणपती बाप्पाचं, खूप सुंदर इथे डेकोरेशन तुम्ही बनवलेलं आहे.
मोरया.
तर आपल्या बाप्पाला तरी विराजमान होऊन या इकडे या ठिकाणी किती वर्ष झाले तरी पण?
आता हे आमचं 38वं वर्ष झालं आहे.
ओके, 38वं वर्ष झालं. आणि हे डेकोरेशन जे सुंदर बनवलं आहे, घर म्हणजे जसं आपल्या गावी असतं, घरात बसवतात त्या पद्धतीचं बनवलेलं आहे.
हा.
तर हे म्हणजे कोणाला कल्पना कोणाला सुचली करायची?
ऍक्च्युली आमचे कार्यकर्ते शैलेश चव्हाण यांनी ती कल्पना त्यांनी आमच्या म्हणजे मंडळासमोर मांडली की आपल्याला असं करायचं आहे. म्हणजे पूर्ण स्ट्रक्चर उभं शिवकुमार विश्वकर्मा त्यांनी उभं केलं. कल्पना यांची होती आणि बाकी पूर्ण मंडळाचा सपोर्ट होता, सपोर्ट केला आणि सपोर्ट
मंडळाने सपोर्ट, सर्व सभासदांच्या सहकार्याने मग आम्ही ते पूर्णत्वास आणले.
आणलं.
त्याच्यामध्ये सर्व लहान मुलांचा सपोर्ट आहे. लहान मुलांनी पेंटिंग केले, आपापल्या परीने आपापलं काम केलंय.
ओके, वा,
बरेच पेंटिंगचं लहान मुलांनी काम केलं. सगळ्या डेकोरेशन मध्ये हस्तकौशल्य आहे पूर्ण.
अरे वा, खूप सुंदर.
शाळेतली मुलं आहेत, कॉलेजची मुलं आहेत, सगळ्यांनी मिळून ते केलं.
ओके,
महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती ही आम्ही डोळ्यासमोर ठेवून हा देखावा आम्ही सादर केलेला आहे.
बरोबर बरोबर आहे. खूप खूप सुंदररित्या केलेलं आहे.
नमस्कार, आता आपण हा देखावा आमचा पाहिलाच असाल, त्यामध्ये आम्ही हे जे सादरीकरण केलेलं आहे, हे जे आता आपल्याला माहितीच असेल की सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती चालू आहे, स्त्रियांवरती किती अत्याचार वगैरे होत आहेत.
हो. ओके. हो बरोबर. बरोबर.
पूर्वीच्या काळी महाराजांच्या काळी असं नव्हतं. ज्यावेळेला त्या काळी स्त्रियांवर जर कोणी अत्याचार करत असतील तर महाराजांचा एकच त्यासाठी शिक्षा होती, ती म्हणजे सरळ त्याचा चौरंग करा किंवा कडेलोट करा.
बरोबर. कडेलोट करा. बरोबर.
पण सध्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं वातावरण किती गढूळ झालेलं आहे.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने आम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय याच्या माध्यमातून. तसेच आम्ही इथे इतर देखील म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे सण साजरे होतात, पूर्वीच्या काळी कोकणामध्ये पण असे घरं होती जी संस्कृती चालत होती, त्याचं सादरीकरण आम्ही इथे केलेलं आहे.
ओके. हो हो.
तसेच आमचं मंडळ हे अगदी सुरुवातीपासून आपत्कालीन काही परिस्थिती ओढवली महाराष्ट्रामध्ये, त्यात देखील सहभागी होऊन आम्ही समाजसेवा करत असतो. तसेच इतरही उपक्रम आम्ही वर्षभर राबवत असतो, जसं काही मेडिकल कॅम्प असतील, ज्येष्ठ नागरिकांना काही वस्तू द्यायच्या असतील ते करत असतो, गरजू मुलांना वह्या वाटप वगैरे हे आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण वर्षभर हे उपक्रम राबवत असतो.
तर धन्यवाद, खूप छानरित्या इकडची माहिती सांगितलात. तर पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया.
खूप सुंदररित्या बघा बाहेर डेकोरेशन बनवलं आणि समोर शिवमुद्रा लावलेला आहे. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया, गणपती बाप्पाचे दर्शन करूया. चला तर आतमध्ये जाऊया. तर दादा सर्वात पहिला तर गणपती बाप्पा.
मोरया.
तर समोर मी खूप सुंदररित्या मूर्ती पाहतोय. तर तरी आमची तुम्हाला म्हणजे गणपती बाप्पा इकडे विराजमान तरी किती वर्ष झाली आहे?
18 वर्ष झाली.
18 वर्ष झाली काय?
हो.
आणि या वर्षी मी पाहतोय की ही आपण जी Ganpati जी या स्वरूपात जी आहे ती कागदी मूर्तीमध्ये ना?
हो, कागदी मूर्तीमध्ये आहे.
ओके. आणि बाजूला मी पाहतोय सुंदर असं चलचित्र बनवलेलं आहे तुम्ही. एक्झॅक्टली कशाबद्दल आहे चलचित्र?
त्रिपुरासूरचा वध दाखवलाय.
ओके
त्यांचा वध दाखवला, त्यांचा त्रिपुरासूरचा वध दाखवलाय.
okay okay ओके
त्यांची 2013 पासून मूर्ती आहे. पहिली 2013ची मूर्ती आहे.
ओके
ही 2014, 15, 16, 17,
ओके.
18, 19, 20 ते 20 आणि 22 कोविड होते म्हणून लॉकडाऊनमुळे ते छोटी मूर्ती बसवलेलं आम्ही, मोठी मूर्ती नाही.
हो, त्याच्यामध्ये तर लॉकडाऊनमुळे. ओके
22ची मूर्ती आणि 23ची मूर्ती आहे.
ओके. आपण पाहू शकतो पूजेसाठी लागणारी सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणि पाठी हे सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती कल्की रूपामध्ये. आपण आज जी मूर्ती पाहिली खूप सुंदररित्या घोड्यावरती बसलेली मूर्ती होती, पूर्ण कागदी मूर्ती होती, खूप छान अशी बनवलेली. तर आपण गणपती बाप्पाचे दर्शन केलेले आणि हे जे गणपती बाप्पा आहे ते देवांपाडा येथील अंधेरी ईश्वर. तर आपण इथून चाललो आहोत आता मोगरापाडा ना, अंधेरी येथील मोगरापाडा या इकडचे आपण गणपती बाप्पाचे दर्शन करणार आहोत. तर आपण आता आतमध्ये चाललो आहोत श्री मोगरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, अंधेरीचा राजा, मोगरापाड्यातला राजा आहे, ते आपण आता आतमध्ये पाहायला जाऊया.
तर आपण आता पाहणार आहोत वर्धीचा राजा, अंधेरी येथील वर्धीचा राजा. चला तर मग आतमध्ये आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पांचे. तर समोर आपण पाहू शकतो खूप सुंदर इथे असं सजावट केलेली आहे आणि समोर आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. खूप सुंदर बघा. हो. अंधेरी स्टेशन येथील वर्धीचा राजा. आपलं अंधेरी स्टेशन येथील वर्धीचा राजा गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे. चला तर मग या व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, स्किप बिलकुल करू नका. तर आपण आता पाहायला आलो आहोत अंधेरी येथील छत्रपती संभाजीनगर इथले अंधेरीचा महाराजा. चला तर मग आतमध्ये जाऊन पाहूया आपण गणपती बाप्पाचे दर्शन करूया. पाहू शकतो सुंदर असा काळ भैरव. तर पाहूया आपल्याला आतमध्ये काय डेकोरेशनमध्ये पाहायला मिळतं. हो हो, जबरदस्त, खूप सुंदररित्या बघा आपले गणपती बाप्पा. आणि समोर आपण पाहू शकतो काळ भैरव स्वरूपात आहेत. त्याच बाजूला आपण पाहू शकतो अंधेरीचा पेशवा, ओंकार उत्सव मित्र मंडळ अंधेरीचा पेशवा. चला तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण गणपती बाप्पा. समोर आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी मूर्ती आहे, श्री दत्तात्रयांच्या स्वरूपामध्ये आहे. तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. पाहू शकतो आपण खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. मूर्ती खूप सुंदर आहे. बाजूला श्वान आहेत, खूप सुंदर बघा, श्री दत्तात्रयांच्या स्वरूपामध्ये. आपण आता आलो आहोत विलेपार्ले येथील विलेपार्लेचा विघ्नहर्ता. चला तर मग आतमध्ये आपण गणपती बाप्पाचे दर्शन करूया. खूप सुंदररित्या मूर्ती बघा, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर मूर्ती आहे बघा.
आपण आता पाहायला आलोत विलेपार्लेतील विलेपार्लेचा सम्राट. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण गणपती बाप्पाचे दर्शन करूया. तर आपण आतमध्ये पाहू शकतो खूप असं सुंदररित्या असं डेकोरेशन केलेलं आहे. खांब असे बनवले आहेत खूप सुंदर असे आणि समोर आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. आपण आता आलो आहोत विलेपार्ले येथील विश्वाचा राजा गणपती बाप्पाचे दर्शन करायला आणि बाहेर आपण पाहू शकतो सुंदररित्या असं डेकोरेशन बनवलं आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपल्याला काय बघायला मिळतं ते. बघा, हे रात्रीचं डेकोरेशन आहे, थोडं ह्याचं आहे वाटतं ना, भूतांसारखं डेकोरेशन आहे ना. आतमध्ये असं चलचित्र म्हणजे असं डेकोरेशन बनवलेलं आहे. समोर इथे आपण पाहू शकतो आपले गणपती बाप्पा, खूप सुंदर मूर्ती आहे बघा, नागावर बसलेले, शेष नागावर बसलेले बघा, सुंदर मूर्ती. आता आपण आलो मुंबईचा पेशवा श्रद्धानंद रोड येथील विलेपार्ले येथील. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण गणपती बाप्पांचे दर्शन करूया. चला तर समोर इथे प्राइजेस लावलेले आहेत त्यांचे, ट्रॉफी वगैरे. आतमध्ये आपण दर्शन करूया. हो हो हो, खूप सुंदररित्या बघा पाहू शकतो आपण मुंबईचा पेशवा. तर नमस्कार दादा, सर्वात पहिला तर गणपती बाप्पा तर दादा, मला या मूर्तीबद्दल असं विचारायचं आहे की विलेपार्ले मुंबईचा पेशवा, तर ही मूर्ती एक्झॅक्टली किती वर्ष झाली स्थापना होऊन या मूर्तीला?
मोरया. आमच्या मंडळाचं नाव बाळगोपाळ मित्र मंडळ मुंबईचा पेशवा.
ओके
मी सुनील दिगंबर मयेकर, कार्यकारी सभासद म्हणून इकडे काम बघत आहे.
ओके
आमच्या मंडळाचं वर्ष 37 वर्ष आहे. या वर्षी आमचं 37 वर्ष आहे.
okay
पण आम्ही कागदापासून जी गणेश मूर्ती सुरू केली आहे, जे महापौर शुभा राऊळ मॅडम होत्या त्यांनी आव्हान केलेलं की काहीतरी पर्यावरणाला वेगळं करून भान ठेवून काहीतरी वेगळी गणेश मूर्तींची विटंबना होऊ नये यासाठी आम्ही कागदी गणेश मूर्ती ही गेले 17 वर्ष साकारत आहोत आणि Ganesh भक्तांसमोर येत आहोत.
okay ओके okay okay okay. आणि ही आता मूर्ती या वर्षी जी तुम्ही तयार केली आहे तरी किती फुटाची असेल तरी?
ही आता तुम्ही जी मूर्ती बघताय ती 26 फुटाची मूर्ती आहे.
ओके
टोटल 26 फूट या मूर्तीची हाईट आहे ट्रॉली पकडून.
ओके, ट्रॉली बघूया.
तर ह्या मूर्तीचं जे मिश्रण आम्ही घेतलं आहे ते केळीचे खांब असतात लग्नाच्या वेळेला वापरलेले, त्यांच्या मिश्रणातून आणि टिश्यू पेपर जो आपण हॉटेलमध्ये वापरतो त्या टिश्यू पेपरच्या साहाय्याने आणि तारांच्या साहाय्याने ही गणेश मूर्ती तयार केली आहे.
ओके ओके ओके, टोटली म्हणजे इको फ्रेंडली मूर्ती आहे.
पूर्ण इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि कृत्रिम तलावामध्ये आम्ही यांचं विसर्जन करतो.
ओके
म्हणजे आम्ही समुद्रात पण ही मूर्ती विसर्जन करायला जात नाही.
ओके. आणि दादा पाठी मी जे चलचित्र पाहतोय ते चलचित्र एक्झॅक्टली कशा म्हणजे कुठल्या रिलेटेड बनवलंय आपण?
सायबर क्राईम, आज मोबाईलवर तुझी चोरी होत आहे, OTP number घेतात आहे, आधार कार्डचा नंबर घेतात आहे, त्याच्यानंतर आपल्या खात्यातले पैसे अचानक गुल होतात आहेत.
बरोबर
त्याचं भान कुठेतरी ठेवून गणेश भक्तांनी त्याच्या समोर जावं त्यासाठी हे चलचित्र बनवलंय.
बरोबर, हो. ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद दादा, खूप सुंदररित्या तुम्ही इकडची माहिती सांगितलात. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मंगळमूर्ती उंदीर मामा की.
धन्यवाद. मोरया मोरया, जय.
तर तुम्ही आता पाहिले असाल विलेपार्लेतील मुंबईचा पेशवा ही कागदापासून बनवलेली मूर्ती होती. तर तिकडचं आपण दर्शन करून झालेलो आहोत. तर अजून बघूया आपल्याला बरेच ठिकाणी दर्शन करायला मिळतं का अजून. आपण आता आलो आहोत अंधेरी चकाला येथील पारशीवाड्याचा महाराजाचे दर्शन घ्यायला. या ठिकाणी श्री क्षेत्र वैष्णोदेवी आणि श्री क्षेत्र अंबरनाथ हा देखावा पाहायला मिळतो. या ठिकाणी सुंदर अशी गुंफा बनवली आहे, म्हणजे वैष्णोदेवीच्या मंदिराची फील देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आत गेल्यावर श्री वैष्णोदेवीचे दर्शन घेता येते. त्यानंतर श्री अमरगंगाचे दर्शन घेता येते. त्यासमोरच श्री अंबरनाथ यांचे दर्शन होते, म्हणजेच श्री शिवशंकराची पिंडी आणि सोबतच शिवशंकर यांचे दर्शन होते. बाप्पाचे दर्शन घेतल्यावर बाहेर पडल्यावरती श्री भैरवनाथ यांचे सुद्धा या ठिकाणी दर्शन आपल्याला घेता येते. तर आता आपण आलो आहोत अंधेरीचा विघ्नहर्ता. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. तर आता आपण अंधेरीचा विघ्नहर्ता पाहायला आलो आहोत. खूप सुंदर इथं बाहेर डेकोरेशन बनवलं आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन पाहूया. खूप सुंदर इथे असं महल टाईप आतमध्ये बनवलेलं आहे. हो हो, खूप सुंदर. तुम्ही डेकोरेशन पाहू शकता. आतली सजावट खूप सुंदररित्या बनवली आहे. आणि समोर आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत.
तर आता आपण आलो आहोत अंधेरीचा सुखकर्ता या गणपती बाप्पाचे आपण दर्शन करणार आहोत आता. तर समोर आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे, प्रतिमा इथे आहे, खूप सुंदर आहे बघा. आपल्या सिंहासनावर विराजमान झाले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले लोकमान्य टिळक. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन करूया. खूप सुंदर इथे आहे बघा, डेकोरेशन खूप सुंदर इथे केलेलं आहे, इथे आपण पाहू शकता. आतमध्ये आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. खूप सुंदर मूर्ती आहे बघा. चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले गणपती बाप्पाचे दर्शन नक्कीच कमेंट करून कळवा. आणि शक्यतो आम्ही पायी थोडे गणपती बाप्पाचे दर्शन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला माहिती वाटली असेल तरी व्हिडिओ तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आणि नवीन जर कोणी चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या वेळेस. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.